आपल्याकडे बैलपोळा सण खूप उत्साहात साजरा केला जातो, पण आपल्या राज्यात एक गाव असं आहे जे गायीचा सन्मान करण्यासाठी तिला घोंगडीवर बसून तिची पूजा करतं. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग एकशे दहावा आणि आज मी बोलतोय यवतमाळच्या आर्णी तालुक्यातल्या तरोडा या गावातल्या प्रथेबद्दल. गावातल्या गायींना घोंगडीवर बसवण्याची अनोखी प्रथा शेतीप्रधान संस्कृतीशी निगडीत आहे. हिवाळ्यात किंवा गोवर्धन पूजा, संक्रांतीसारख्या सणांदरम्यान गायींना घोंगडीवर बसवलं जातं किंवा ती ओढली जाते. काही गावातील गुराखी या उपक्रमात सहभागी होतात. आपल्यासोबत ते गायी आणतात, त्यानंतर बासरी वाजवतात. बासरीचे सूर कानावर पडताच गायी अंथरलेल्या घोंगडीवर जाऊन बसतात. गायींना स्नान पूजा करून गोमाता म्हणून पूजलं जातं. शिवाय तिला समृद्धीचं प्रतीकही मानलं जातं. त्यामुळे गावकऱ्यांकडून आजही ही अनोखी प्रथा पाळून गायीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. आधुनिक काळात शासकीय गोशाळा योजनांमुळे ही प्रथा अजूनही सुरूच असली तरी सिंथेटिक कापडामुळे पारंपरिक घोंगड्या कमी होत आहेत. तरीही ग्रामपंचायत आणि धनगर संघटना कार्यशाळा आयोजित करून तरुणांना विणकाम शिकवतात आणि ही प्रथा जपतात. तुम्ही कधी या प्रथेबद्दल ऐकलंय का? कमेंट करून नक्की सांगा.